तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
के-सेट परीक्षेत रसिका कोळीची चमक, पहिल्याच प्रयत्नात यश. मलिकवाड येथील रसिका राजेंद्र कोळी हिने वाणिज्यशास्त्र कॉमर्स शाखेतून कर्नाटक राज्य पात्रता परीक्षा के एस ई टी पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण होत उल्लेखनीय यशाची नोंद केली आहे. पदवी महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून नियुक्तीसाठी आवश्यक मानली जाणारी के एस ई टी परीक्षा अत्यंत स्पर्धात्मक असून या परीक्षेचा निकाल केवळ चार ते पाच टक्के लागतो. कर्नाटक परीक्षा प्राधिकरणामार्फत ही परीक्षा दोन नोव्हेंबर रोजी घेण्यात आली होती. रसिका कोळी ही सध्या बेळगाव येथील राणी चन्नम्मा विद्यापीठात एम कॉम द्वितीय वर्षात शिकत आहे. अभ्यासातील सातत्य, कठोर मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर तिने पहिल्याच प्रयत्नात हे यश मिळवलं आहे. रसिका कोळीच्या या यशाबद्दल कुटुंबीय, गुरुजन तसेच मित्रपरिवाराकडून अभिनंदनाचा वर्षाव होत असून तिच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा व्यक्त केल्या जात आहेत.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.